आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष विधिमंडळ गटनेते देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी निवड करण्यात आली. त्यानिमित्त 5 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5:30 वाजता शपथविधी संपन्न झाला. शिंदखेडा येथे भारतीय जनता पक्षाचे तालुका स्तरावर एकत्रित येऊन ढोल ताशांच्या गर्जनेसह आणि फटाक्यांच्या आतिषबाजीने जल्लोष केला आहे. प्रसंगी भाजपा कार्यालयात मोठी स्क्रीन लावून कार्यकर्त्यांनी शपथविधी कार्यक्रम बघितला. आमदार जयकुमार भाऊ रावल यांच्या सूचनेनुसार तसेच गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील आणि शहरातील पदाधिकाऱ्यांनी आणि भाजप कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन आनंद उत्सव साजरा केला. यावेळी भाजप कार्यालय समोर तसेच भगवा चौक या ठिकाणी फटाके फोडून आणि मिठाई वाटून जल्लोष करण्यात आला. यावेळी गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील, प्रकाश अप्पा देसले, उल्हासराव देशमुख, शहराध्यक्ष विनोद पाटील, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष सूरज देसले, माजी नगरसेवक उदय देसले, चेतन परमार, युवराज नाना माळी, प्रकाश नाना चौधरी, सुभाष माळी, गोपाल चौधरी, गणेश अण्णा मराठे, गोविंद मराठे, मिलिंद पाटोळे, संजय बडगुजर, प्रकाश जय नगरकर, जुनेद पठाण, किसन सकट, संदीप राजपूत, उमेश गिरासे, RD बापू भामरे, दगा बापू चौधरी, सुनील परदेशी, भूषण पवार आदी मान्यवर उपस्थित होते.
जय कुमार बाबू आगे बढ़ो, अरे राव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा बोलो बोलो सियावर रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की, महाराणा प्रताप की, बिरसा मुंडा भगवान की, एकलव्य भगवान की जय. कुमार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.